आपण पाहत आहात राजगड न्यूज, सत्यता हीच आमची ओळख.
सिंधुदुर्गातील राजकोट किल्ल्यावर अवघ्या 8 महिन्यांपूर्वी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावरण करण्यात आलेला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा सोमवारी कोसळला. या घटनेमुळे महाराष्ट्रभरात संताप व्यक्त केला जातोय. तर आज मराठा महासंघ पुणे जिल्ह्याच्या वतीनं गुडलक चौक येथे या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आलंय.
नमस्कार, राजगड न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. सिंधुदुर्गावरील राजकोट किल्ल्यावर अवघ्या 8 महिन्यापूर्वी नरेंद्र मोदी यांच्या हस्ते अनावर केलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती सोमवारी कोसळली. या घटनेमुळे संपूर्ण महाराष्ट्रभर संताप व्यक्त केला जात आहे. त्याचबरोबर पुण्यात देखील आज गुडलक चौकात अखंड मराठा समाज यांच्याकडून देखील आंदोलन करण्यात आले आहे. आपल्यासोबत आता काही पदाधिकारी आहेत. सर, काय सांगाल या घटने
घडलेल्या घटनेबद्दल समस्त हिंदुस्थानातल्या शिवभक्तांच्याकडून आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो. सरकारनं 24 वर्षीय जयदीप आपटेला कुठलाही पुतळा बांधायचा अनुभव नसताना दिलेलं काम हे अतिशय टक्केवारीचं आणि भ्रष्ट स्वरूपाचं आहे, हे घडलेल्या घटनेवरून लक्षात येतं. सनातन प्रभातच्या दैनिकामध्ये ह्या स्वतः जयदीप आपटे या 24 वर्षाच्या तरुणानं हा पुतळा 3 वर्ष स्वतः मुलाखतीत सांगितलेला आहे की जो त्याने 8 महिन्यामध्ये बांधला, हे कसं काय आश्चर्यचकित करणारं हे सगळं घडलं, त्याच्यामुळे ह्या गोष्टी घडून आलेल्या आहेत. समस्त हिंदुस्थानातल्या शिवप्रेमींच्याकडून आम्ही ह्या घडलेल्या घटनेचा जाहीर निषेध करतो. त्याचबरोबर ज्याला हे कंत्राट दिलं त्या अधिकाऱ्यांनी, सरकारनं, संबंधित पालकमंत्री यांनी राजीनामा द्यावा आणि ह्या घडलेल्या घटनेबद्दल संबंधित अधिकाऱ्यांच्यावर फक्त निलंबनाची कारवाई नको, तर त्यांना कडेलोट किंवा देशद्रोहाचा खटला चालावा, ह्याची मागणी आम्ही समस्त अखंड मराठा समाज करत आहोत.
काही राजकीय नेते असं देखील म्हणत आहेत की याच्यात नरेंद्र मोदी यांची चूक नाही, ज्यांच्याकडे जे हे कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं त्यांच्या चुकीमुळे झालं आहे.
चूक नरेंद्र मोदींची की नाही हे माहीत नाही, पण ते बघायला काय त्यांनी काय फोटो काढायला नसते आले होते का तिथं? नाही ना. त्यांनी चौकशी करायला नको? मग पुतळा 8 महिन्यात पूर्ण कसा काय झाला? ज्या पुतळ्याला 3 वर्ष लागतात बनवायला, असा पुतळा जर 8 महिन्यामध्ये केला आणि तो पुतळा 45 किलोमीटरच्या वारच्या हिशोबाने तो पडतो म्हणतोय. हजारो 300 वर्षापूर्वी जे महाराजांनी किल्ले बांधले आहेत, ह्याच्या अगोदर पुण्यात पुतळा आहे, जवळजवळ त्याला 100 वर्ष होत आले, तो पुतळा पडत नाही, किल्ल्यांचे बुरुज ढासळत नाही. अशा परिस्थितीत तो पुतळा 6 महिन्याच्या आत जर पडतोय तर निकृष्ट काम देणाऱ्यांचा आम्ही निषेध करतो आणि त्याला पाठीशी घालणारा ह्या सरकारचा आम्ही जाहीर धिक्कार करतो आणि निषेध नोंदवतो त्याचा. आणि हे जर प्रकरण ह्यांनी जर गांभीर्याने नाही घेतलं तर मराठा समाज ह्याच्याहीपेक्षा तीव्र आंदोलन करेल महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आंदोलन करेल. एवढं मात्र हे सरकारने गांभीर्याने घ्यावे.
काय सांगाल?
आज या ठिकाणी प्रथमतः अखंड मराठा समाज पुणे जिल्ह्यातर्फे जी कालची घटना मालवणमध्ये घडली त्याचा आम्ही जाहीर निषेध करतोय. आणि सर्वात प्रथम जो पुतळ्याचं उद्घाटन माननीय पंतप्रधान मोदी साहेबांच्या हस्ते झालं, त्या मोदी साहेबांनी या 24 तास उलटून गेले तरी याच्यावर कुठलीच प्रतिक्रिया दिलेली नाही आहे. तरी त्यांनी पहिली आपली प्रतिक्रिया त्यांनी मांडावी. आणि थोड्या वेळापूर्वी जी एक माहिती कळाली की हा आपटे म्हणून आहे तो मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या मुलाचा म्हणजे श्रीकांत शिंदेंचा मित्र आहे, तर ही गोष्ट खरी असेल तरी खूपच निंदनीय गोष्ट आहे. आणि लवकरात लवकर या आपटेला अटक करा. जर अजून पुढच्या 24 तासात जर या आपटेला अटक करून त्याच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला नाही किंवा त्यात अजून कोणी दोषी आहे त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला नाही तर हा मराठा समाज याच्यापेक्षा डबल तीव्र आंदोलन या पुणे शहरात करेल.
या घटनेवर काय कारवाई झाली?
छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा बांधणाऱ्या या आपटेचा मी सकल मराठा समाज यांच्या वतीने जाहीर निषेध करतो. आणि ह्या मोदी सरकारचा, तुम्ही म्हणताय की मोदीचे ह्याच्यामध्ये काहीही हे नाही, 100% मोदीचा ह्याच्यामध्ये हे आहे. कारण की शिवाजी महाराजांचा पुतळा पडलाय, आतापर्यंत तुम्ही तुमचं सरकार स्थापन करायला 2 तासात सरकार स्थापन करताय, तर तुम्ही अखंड हिंदुस्थानाचे आराध्य दैवत राजे शिवछत्रपती यांचा पुतळा पडलाय आणि तुमचे अजून कशातच काही म्हणजे हे नाही, कारवाई नाही आहे. तर ही एक निंदनीय बाब आहे. तर त्यामुळे मी सकल मराठा समाज पुणे जिल्ह्याच्या वतीने जाहीर निषेध करतो.
संपूर्ण महाराष्ट्रात मोठ्या प्रमाणात आंदोलन करण्यात येईल आणि संपूर्ण महाराष्ट्र पेटून उठेल, कारण का प्रत्येकाच्या अस्मितेचा विषय छत्रपती शिवाजी महाराज. एक मराठा यांची घ्या.
लाख मराठा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा जो अपमान झाला आहे हा एक सामान्य मराठ्याचा, सामान्य नागरिकांचा अपमान आहे. आणि हा जर अपमान आहे महाराष्ट्रात होत असेल तर असल्या नालायक आणि भंगार सरकारचा धिक्कार आहे. आज आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना आमच्या छातीवर घेऊन हिंडतोय, आम्ही त्यांच्या विचारांना फॉलो करतोय आणि हे नालायक भंगार सरकार ह्यांना भ्रष्टाचार करून जर हे पुतळा पाडत असतील त्यांच्या राजकीय लाभापायी, तर अशा सरकारचा एकदम जाहीर निषेध आहे. मुख्यमंत्र्यांनी, उपमुख्यमंत्र्यांनी नैतिक जबाबदारी म्हणून त्यांचा राजीनामा द्यायला पाहिजे आणि संबंधित सदर अधिकारी तेथील शासनातले फक्त निलंबित न करता त्यांना अटक करून जेलमध्ये टाकायला पाहिजे. पुन्हा अशी घटना व्हायला नाही पाहिजे. तिथले जे पालकमंत्री आहेत त्यांनी सुद्धा राजीनामा द्यायला पाहिजे. त्यांची नैतिक जबाबदारी स्वीकारून त्यांनी आज आमच्या संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण मराठ्यांचा अपमान झाला आहे. जे शिवाजी महाराजांना मानणारे प्रत्येक जाती वर्गातील लोक आहेत त्या नागरिकांचा अपमान झाला आहे, तरी पण या सरकारला जाग येत नाही. आज 48 तास उलटून गेलेत पुतळा पडून, तरी त्या ठिकाणी कारवाई नाही अजून. ह्या सरकारचा जाहीर निषेध असू दे.
काही राजकीय नेत्यांकडून नरेंद्र मोदी यांची चूक नसून निकृष्ट दर्जाचे काम करणाऱ्या कॉन्ट्रॅक्टरची चूक आहे असं म्हणलं जात आहे. सरकार नेमकं यावर काय कारवाई करत आहे हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. वर्षा काय, Rajgad news, Pune.